किरण, तुझ्या किरणचं ब्रेकअप झालं.
पक्क्या सकाळी 9:30 वाजता मस्करी नाही करायची, आधी सांगतोय मी.
खोटं असेल तुझ्या ढेंग्या घालना जाईल. ब्रेकअप झाल्यानंतर जवळच्या मित्राचा खांदा महत्वाचा असतो.
गर्लफ्रेंड भलत्याची तरी तुझं नाव घे, दिल माझा बिचारा हृदयाचा ठाव घे.
दोन इमोशनल माणसं जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हा इमोशनल मुवमेंट तयार होते. जाताना प्रोटेक्शन घेऊन जा आणि लॉज बुक कर.
10 मिनिटं झाली तुझी वाट बघतीये. आज दिवसभरात जर मी त्याच्याशिवाय राहू शकले ना, तर मी आयुष्यभर राहू शकेन.
तुझा लास्ट स्टॉप, लास्ट स्टॉप हा खांदा तुझा.
ही एवढी सुंदर मुलगी तुझ्या बरोबर या टायमाला इथे.
म्हणजे आम्ही काय फक्त आयुष्यभर मतदान करायचं?
माझं पण तुझ्यावर तितकंच प्रेम आहे, इवन या राजापेक्षा जास्त प्रेम आहे.
माझ्या ब्रेकअपला अजून एक दिवस पण पूर्ण झालेला नाही आणि हे लोक मला प्रपोज मारायला लागले. हे कुठे बसलोय आपण?
कबरीवर.
तू वेडा झालास का? कॉन्डम आहेत, मवाली घाणेरडे कुठचे?
बापरे, मँगो फ्लेवर, पक्के कोकणी होते ग.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली.
टायटॅनिकचा रिमेक बनवतोय.
नाव काय सर?
मेला जो जॅक.
तुम्ही आहेत का सर? म्हणजे बघायला नको, बघायलाच नको.
शालू झोका दे गो मैना.
किरण.
हा,
तुझ्यासाठी.
सावरू कसा मी आवरू कसे गमन बावर, मुकाट झाल तुझ्याने माझ्या या फिरतीच वार, मन बावर मुकाट झाल.
संग्राम शिवाय नाही जगता येणार किरण मला.
संग्राम एवढा परफेक्ट आहे का?
तुला नाही कळणार किरण, प्रेमात पडलेल्या आणि ब्रेकअप झालेल्या लोकांचं दुःख.
माझं प्रेम आहे ना, दुसऱ्यासाठी मरताना बघतो रोज मी.
मला ना तुझं कळत नाहीये, तिला सांगून का टाकत नाहीस तुझ्या मनातलं?
ते मला आवडते, ह्यात माझं आयुष्यभराचं सुख आहे. पण जर उद्या मला कळलं की मी तिला आवडत नाही, तर तो माझा आयुष्यभराचा त्रास होऊन जाईल किरण.
ब्रेकअप झाल्यानंतर कुणापासून सावध राहिलं पाहिजे रे?
जवळच्या मित्रापासून.